तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाहीचा.
स्मशानभूमीवर अतिक्रमण, आदेश असूनही कारवाई नाही. गटविकास अधिकारी म्हणतात, हद्द तुम्हीच ठरवा. हे सरकार आहे की सल्लागार संस्था? कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर वरून न्यूज आहे. श्रीखंडे कुटुंबाच्या पारंपरिक स्मशानभूमीवर झालेल्या अतिक्रमणाच्या प्रकरणाने आता थरारक वळण घेतलं आहे. तहसीलदारांनी स्पष्ट आदेश दिला, भूमी अभिलेख विभागाने नकाशा व हद्द ठरवली तरी कार्यवाही शून्य. आणि त्याहून धक्कादायक बाब म्हणजे गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी विद्रोही सागर न्यूजला प्रतिक्रिया देताना म्हटलं, तक्रारदारांनीच भूमी अभिलेख कार्यालयाकडे जाऊन हद्द ठरवावी. हे प्रशासन आहे की खेळणं? एकीकडे तहसीलदार आदेश देतात, तात्काळ अतिक्रमण हटवा अन्यथा जबाबदार धरल्या जाईल. दुसरीकडे गट विकास अधिकारी म्हणतात, हद्द तुम्ही ठरवा. मग प्रशासन काय करायला आहे? चहा पाणी घ्यायला का? सरकारच्या नावाने कलंक. दिनांक 25 मार्च 2025 रोजी तहसील कार्यालयाकडून स्पष्ट आदेश. गट नंबर 759 मध्ये श्रीखंडे कुटुंबाची स्मशानभूमी अतिक्रमण मुक्त. कट. गट नंबर 759 मध्ये श्रीखंडे कुटुंबाची स्मशानभूमी अतिक्रमण मुक्त करावी. भूमी अभिलेखाने हद्दीच्या खुणा व नकाशा तयार केला. पोलीस निरीक्षक, सरपंच, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी यांना आदेश म्हणजे काय? सर्व सोपस्कार पूर्ण, पण कार्यवाही ती अजूनही कागदातच. गट विकास अधिकारी टाळाटाळ करताय, कोणाचा दबाव आहे का प्रशासन भीतीपोटी झुकताय? राजकीय शक्तीचं छुप हस्तक्षेप चाललाय का? विद्रोही सागर न्यूजने थेट विचारलंय. मृतांच्या समाधीवर अतिक्रमण होत आहे आणि अधिकारी सल्ला देतात. हे अन्याय नाही तर हा अपमान आहे. ही टाळाटाळ नाही, ही निष्क्रियतेची कबुली आहे. जर एखाद्या कुटुंबाच्या पिढ्यानपिढ्याच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण झालं आणि प्रशासन म्हणतं तुमचं तुम्ही बघा, हा तर देश संविधानाने चालतोय की संपूर्ण जबाबदारी नागरिकांची या धोरणाने? विद्रोही सागर न्यूजचा स्पष्ट इशारा, जर लवकरच स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवण्यात आलं नाही तर हे प्रकरण केवळ बातमी न राहता एक जोरदार जन आंदोलन ठरेल.
सत्ताधाऱ्यांनीही लक्षात ठेवा, मृतांचाही आवाज असतो आणि तो आवाज आम्ही बनणार. सरकार आम्हाला सल्ले नको, कृती हवी. श्रीखंडे कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. विद्रोही सागर न्यूज, आवाज जनतेचा, अन्यायाविरुद्ध लढणारा एक विद्रोही सवाल.
सांगा बाबा.
मी दत्तात्रय केशवराव श्रीखंडे, राहणार कायगाव, तालुका सिल्लोड.
हां हां हां.
आम्ही श्रीखंडे परिवाराच्या पूर्वपार वहिवाटीच्या स्मशानभूमीसाठी भूमी अभिलेखाचा नकाशा घेऊन BDO साहेब पंचायत समिती सिल्लोड यांना प्रत्यक्ष भेटलो असता त्यांनी आम्हाला सरळ असं उत्तर दिलं की त्या नकाशावर तुमच्या ज्या ठिकाणची जी स्मशानभूमी आहे त्याची तिथं कुठंच काही तिथं ते दाखवलेलं नाही, त्यामुळं आम्ही त्या बाबत काही तुमची दखल घेऊ शकत नाही. तर तुम्ही तहसील कार्यालयाकडून किंवा भूमी अभिलेखाकडून त्या ठिकाणी तसं त्याच्यावर नोंद करून आणा, तरच मग आम्ही पुढची कार्यवाही करू असं म्हणतात.
असं म्हणतात. बर.
असं म्हणून आम्हाला त्यांनी तिथून
तहसीलदार साहेबांनी त्याला आदेश दिले ना की बाबा तुम्ही अतिक्रमण काढा तिथलं,
हा तहसीलदार साहेबांनी आदेश दिलेला आहे, पण परंतु ते कोणाचं काही ऐकायला तयार नाही.
दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी तसं पत्र काढलेलं आहे त्यांना.
पत्र काढलेलं आहे.
ते तुम्हाला काय सांगतात की भूमी अभिलेखकडे जा आणि काय करून आणा सांगितलं त्यांनी.
हा, त्याच्या त्या नकाशावर त्यांच्या स्मशानभूमीचं स्थळ कुठे आहे त्याबाबत तुम्ही त्याच्यात खुणा करून आणा आम्हाला.
हां, म्हणजे तुम्हाला सांगतायत ते. बर. मग आता तुम्ही सध्या पुढची प्रोसेस काय केली मग आता कोणाला भेटले तुम्ही?
SDM साहेबाला त्यासाठी अहवाल दाखल केलेला आहे 17 तारखेला.
हां हां.
आणि आता ते SDM साहेबाचं जे काय आहे आता ते पत्र पुढचे कार्यवाही काय होते ते पाहणार आहे आम्ही.
बर. आता किती दिवस झाले तुम्हाला तुम्ही ह्या स्मशानभूमीच्या जागेसाठी भांडत आहेत?
हा, 2017 पासून आम्ही कार्यवाही चालू आहे.
2017 पासून तुम्ही भांडत आहात, पण आतापर्यंत तुम्हाला शासनाने न्याय दिलेला नाही.
हा, अजून न्याय भेटला नाही. शासनाने न्याय दिला नाही.
आता लास्टच्या स्टेपला तुमचा विषय झालेला आहे. तहसीलदार साहेबांनी तुम्हाला गट विकास अधिकारी यांना आदेश दिलेला आहे की यांची स्मशानभूमीवर झालेलं अतिक्रमण मोकळं करून देण्यात यावं असं तहसीलदार साहेबांना, पण गट विकास अधिकारी ते मानायला तयार नाही.
हा, नाही.
बरं. मग आता याच्या पुढचे तुम्ही स्टेप काय ठरवणार?
याच्या पुढे आता जर यांचा परवा आता तहसीलदार साहेब आपलं गट आपलं SDM साहेब काय नाही हे करतात त्याच्यानुसार आम्ही पुढं एकतर पुन्हा उपोषणाचा इशारा देऊ, जर झालंच नाही तर दुसरं काय.
बर बर. तर हे 2017 पासून एक श्रीखंडे परिवार मौजे कायगाव येथील त्यांची वहिवाटीची स्मशानभूमी जी की 20 गुंठे आहे त्याच्यासाठी ते भांडत आहेत शासनाच्या दरबारी. सिनियर सिटीजन आहेत, स्वातंत्र्य सैनिकांचे चिरंजीव आहेत आणि स्वतः रिटायर्ड मुख्याध्यापक आहेत. आणि त्यांचं वय जर तुम्ही बघितलं तर बघत आहात तर या लोकांना इथलं हे जे प्रशासन आहे हे प्रशासन म्हणजे न्याय देतच नाहीये. आता यांना न्याय का देत नाहीये, यांना कुठं राजकीय वरद हस्त आहे की काय ते सांगता येत नाही. कारण तिथं जे अतिक्रमण झालेलं आहे तर ते नक्कीच तिथल्या स्थानिक राजकारणी मंडळीचं दबावापोटी झालेलं असेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर याकडे आता संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे की यांना स्मशानभूमी शेवटची घटकेला तरी यांना न्याय मिळतो की नाही.